काल संध्याकाळी अकराच्या दरम्यान कुतुडपुरच्या हद्दीमध्ये मुठेश्वर या भागामध्ये एक फायरिंगची इन्सिडन्स घडलेला आहे यातील जोखमी आहे ज्याला ती गोळी लागलेली आहे तो प्रकाश धुमाळ नावाचा व्यक्ती आहेत मूळचा राहणारा डांगे चौक पिंपरीच्या हद्दीतला आहे तो या ठिकाणी ब्ल्यूच्यूथ नावाची कंपनी कोथरूडमध्ये ते, ते काही साथीदार त्या ठिकाणी काम करत होते काल दुपारनंतर ते पार्टी करण्यासाठी शॉपवर जे पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये तो एरिया आहे त्या ठिकाणी पाठीकोट आल्यानंतर वापस येताना त्या ठिकाणी त्यांचा जो एक मित्र आहे तो कुथूडमध्ये ज्या भागात ही घटना घडली त्या भागात तिला ड्रॉप त्यांनी केलं होतं आणि त्या ठिकाणी थांबले होते त्याच्या पाठीमागूनच मग हे जे काही आरोपी आहेत म्हणजे संशयित आरोपी त्यांनी दोन मोटरसायकलवरती ते त्या ठिकाणी आले आणि मी आम्ही या ठिकाणची बाई आहोत किंवा तुम्ही इथं काय रस्ता अडवला आहे म्हणून त्या जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये फायरिंग फायरिंग केलेली आणि ते नंतर निघून गेलेले आहेत याच्यामध्ये जखमीला प्रथम आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे तो आउट ऑफ डेंजर आहे त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेलं आहे या ठिकाणी दुसरा एक जखमी आहे त्याला याच आरोपींनी जे आहेत एक पाच सात लोक आणि त्याच्यासोबत काही लोक होते त्यांनी परत एक कोयत्यानी मारहाण करून मानेवरती तो एक त्या जो जखमी आहे फिर्यादी आहे त्याला पण मारण्याचा प्रयत्न केला अशा दोन घटना काल रात्री दहा पंधरा मिनिटाच्या अंतराने ह्या लोकांनी केलेल्या आहेत प्राथमिक हे सर्व माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवेळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे याच्यामध्ये प्राथमिक याच्यामध्ये दोन गुन्हे दाखल केलेले आहेत तीन सात विथ आर्म्स आहे बाकीचे सेक्शन्स याच्यामध्ये लावलेले आहेत सर त्यांची त्यांच्यामध्ये पार्श्वभूमी यांचे असे की हे सर्व जे आपल्याकडे जे जे बाहे भागामध्ये जे आहेत एक टोळी आहे घायवळ गँग नावाचे गिलेश घायवळ त्याचे सर्व खासदार ह्या गांगचे सर्व मेंबर आहेत त्याच्यामध्ये त्यांच्यावर पूर्वीचे काही मोका दाखल आहेत काही तीनशे सातशे प्रकार आहेत आणि हे त्यांचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड आहे आणि त्याच गुन्हेगारीच्या रेकॉर्ड हे जो मोठी चौक आहे या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये पूर्वीच्या पण म काही घटना त्या ठिकाणी दोन गँगमध्ये झालेल्या आहेत त्याच वर्षी तुळीच्या वर्ष याच्यावरून किंवा म्हणता येईल आपल्याला किंवा त्या भागामध्ये ते ऍक्टिव्ह राहतात परंतु हे जे जखमी आहेत त्यांच्याशी यांचा काही तसा काही संबंध नव्हता किंवा त्यांच्या पूर्वीची काही गुन्हेगारी पण पाश नाही त्यांचा काही वाद पण नव्हता बरोबर त्यांनीच केले त्याच लोकांनी नंतर पुढे जाऊन दहा पंधरा मिनिटांनी त्यांनी घटना केलेली आहे

वैभव साठे म्हणण्याचं नाव आहे श्री कृष्णगड कारण तेच आहे की हे रस्तेमध्ये उभे होते प्रशांत प्रकाश धुमाळ आणि वैभव साठे आणि आम्ही इथले भाई आहोत म्हणून आधी या धुमाळ हो यांच्यावर खेळलेला झाला आणि त्यानंतर हे याचा उद्देश आहे त्या ठिकाणी दहशत निर्माण करणे आणि हा घटना तसच आहे म्हणजे तुम्ही सांगा की धुमाळ यांना पुन्हा हे पुढे पळाले का हे जे साठे आहेत ते वैभव साठी नाही नाही वैभव साठीची हे घटना वेगळी आहे हे जी पहिला प्रकार फारीचा झाला आहे याच्यामध्ये प्रकार वेगळा दुसरा झालेला प्रकार पूर्णतः वेगळा आहे यांचा काही यांचा काही संबंध नाही हे त्या सागर कॉलनी आहेत आणि प्रकाश धुमाळ जे आहेत ते डांगेचं या ठिकाणी राहणार सागर कॉलनी मध्ये आता प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये जे आरोपीने आमच्याकडे निष्पन्न झाले जे साक्षीदार आहेत ते नुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये बाकीची जे आरोपी तुम्ही सांगताय त्याच्यामध्ये त्यांचा डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट काय रोल आहे का याच्यामध्ये तर पोलीस तपास करत होते त्या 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 ठिकाणी ठिकाणी दरम्यान गेले ते ते सामान्य नागरिक आहे सामान्य नागरिक आमची पार्श्वभूमी नाही आणि यातला जो आरोपी आहे त्यातला त्याच भागात राहिलेला आहे त्याच्यामुळं तो प्रकरण झाल्यानंतर याच्यामध्ये मयूर कुमरे म्हणून आहे त्यांनी ही घटना केली आहे त्याच्यासोबतची बाकी साथीदार म्हणजे गणेश राऊत आहे मयंक व्यास रोहित आखाडे आनंद चांदलेकर आणि विनय फाटक आणि इतर काही लोक आहेत त्याचा अजून रोल त्यांचा निष्पन्न होत आहे आणि पोलीस त्याच्यामध्ये वर्कआउट करत आहेत हो सगळे त्या जे आहेत त्याच भागात राहतात आणि जे तुम्ही घेतले निलेश घायवळ याच्या संदर्भात सर्व आरोपींचे नाव आहेत आता प्राथमिक माहिती अशी मिळते किती काही त्यांचं पण दारू सेवन केलं होतं आणि प्राथमिक दृष्ट्या समोर येते परंतु आपण व्हेरीफाय करत आहे आणि काही चायनीज वगैरे काही खायला त्या ठिकाणी चांगली चौपाच्या पलीकडे तिकडे गेले होते तर येता असताना हे पण लोक समोरून होते समोर आणि नंतर ज्या ठिकाणी फायरिंग झाली त्या ठिकाणी त्यांच्या मित्राला ड्रॉप केल्यानंतर हे मागून आले त्या ठिकाणी आणि तिथं त्यांची ही घटना झालेली आहे हे तर ते असे रस्त्याच्या कडे लोक होते गाडीवरून चालले होते की काय नक्की म्हणजे भेटले कसे नाही जेव्हा ही घटना झाली त्यावेळेस हे परत सगळ्या तिकडे त्यांच्या सागर गेले त्यावेळेस त्यांचं तिथं आहे तो दुसरा फिर्यादी सागर त्या ठिकाणी तो राहणार राहायला त्या ठिकाणी आहे आणि यातला एक आरोपी पण त्या ठिकाणी राहिला आहे त्याच्यामुळे ते रस्त्यात दिसले रस्त्यात दहशत करायची आणि किंवा आपला वर्चस्व करायचं हा एक प्राथमिक उद्देश दिसतो परंतु जी घटना ज्याच्यावरती फायरिंग झालेली आहे पहिल्यांदा घटना झालेली त्याच्यामुळे त्यांचं काही त्यांचं पूर्वीचं काय यांच्याशी काय वैर काय असं बिलकुल प्रथम दर्शन तरी वाटत नाही सगळे मुख्यातले आरोपी आहेत त्यांच्याकडे कोयटे येतात पिस्तो येतात आणि पोलीस स्टेशनच्या हद्दीच्या जवळ जी घटना घडते की पोलिसांचं अपयश नाही का त्यांच्यावरती रेकॉर्ड गुन्हे असतील अशा पद्धतीनं पिस्तल वापरणं किंवा मग अशी साहित्य कुठून अपयश आहे असं वाटत असं असं बिलकुल म्हणता नाही कारण यांच्यावरती सर्वांचं आपल्या पोलीस स्टेशनचं चे, त्यांचं चेकिंग राहतं यांचा वाच होतो यांच्या पूर्वीच्या पण प्रिव्हेंटॅक्शन झालेले आहेत आणि कंटिन्युअस यांच्यामध्ये कुठलंही तक्रार आली तर पोलीस त्याच्यामध्ये ऍक्शन घेते आता ही घटना झाल्यानंतर सुद्धा पोलिसांनी ताबडतोब लगेच त्या ठिकाणी आरोपी आरोपी शोधणे किंवा पुढची बाकीची कारवाई आहे करून बाकी आता आपल्या आहेत आहेत आणि बाकीचा रोल निष्पन्न झाल्यानंतर पुढची याच्यामध्ये कारवाई करत आहोत बंदुकी घेतात सर्वसामान्यांवर फायरिंग कोणताही टोळी किंवा काय असं जो आपण जे म्हणताय याच्यामध्ये कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही कायदा सर्वोच्च आहे याच्यामध्ये कुणी जर, जर का कायदा हातात घेण्याचा किंवा मी काही या भागातल्या अमुक आहे तमुक आहे जर कुणी जर प्रयत्न करत असेल तर त्याला निश्चित पोलीस आणि जे कायदा आहे त्याचा धाक आणि जरब बसवल्याशिवाय सगळ्या पोलीस राहणार नाही किंवा कायदा त्या ठिकाणी सक्षम आहे सर्व ज्या बाकी काय टोळ्या जो आम्ही तुम्ही सांगतायत याच्यामध्ये पोलीस कायद्यानुसार या ठिकाणी काम करतो दोन टोळ्या आहेत गजानन मारणे आणि तर खांडेकर चा प्रकार घडलेला आहे आता हा प्रकार तर याच्या अशा घटना घडू नये यासाठी काय नेमकं पोलिसांकडून केलं जाणार या दोन डोळ्या संदर्भात आता याच्यामध्ये जे पहिले तुम्ही सांगितलं गजानन मारणे हे सर्व पूर्ण पूर्ण रेडीवरती मोका लावल्या ते सर्व आरोपी आतमध्ये आता याच्यामध्ये सुद्धा हे हा जो प्रकार झाला आहे रात्री याच्यामध्ये सुद्धा पोलीस जी कठोरातली कठोर कारवाई आहे त्या दृष्टीने नक्कीच याच्यामध्ये काम करत आहे आणि नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये काम केलं तुम्हाला दिसेल तुम्हाला मी सांगितलं की ह्याच्यामध्ये जे जे आहेत प्रत्यक्ष असतील अप्रत्यक्ष असतील किंवा ज्यांचा कोणाचा ड्रोल निष्पन्न होईल कुणालाही स्प्लेयर केले जाणार नाही